श्री खंडोबा देवस्थान श्री क्षेत्र बाळे येथील श्रींची यात्रा सुरू होत आहे. नवरात्र घटस्थापना गुरुवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस, मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा पंचमी पाच डिसेंबर दोन हजार चोवीस, नागदिवे सहा, चंपाषष्ठी सहा डिसेंबर दोन हजार चोवीस. यात्रा दिवस पहिला दिवस सात, दुसरा रविवार पंधरा डिसेंबर, तिसरा रविवार बावीस डिसेंबर आणि चौथा रविवार एकोणतीस डिसेंबर अशा रीतीने चंपाषष्ठी आणि चार रविवार या दिवशी सकाळी आठ ते सायंकाळी आठ वाजेपर्यंत अभिषेक, महापूजा, आरती तसेच श्रींची पालखी मिरवणूक, मानाचा घोडा आणि नंदीध्वज यांच्यासह नांगर तोडण्याचा विधी करून ग्राम प्रदक्षिणा होईल. बांगरषष्ठी पाच जानेवारी दोन हजार पंचवीस दिवशी सर्व मानकरी आणि भाविक भक्तांना महाप्रसाद देऊन यात्रेची सांगता होते.
माझं नाव मल्हार शिवानंद पुजारी. आता उद्याच्याला खंडोबाचे घट बसतात आणि शनिवारी सट आहे, सट त्या दिवशी तिथून पहिला रविवार, कारण ह्यावर्षी सट आणि रविवार ही दोन्ही एकदम आलेले आहेत. आदल्या दिवशी सट आहे आणि दुसऱ्या दिवशी रविवार आहे. आणि इथं धार्मिक विविध कार्यक्रम होतात, जागरण, गोंधळ, अभिषेक. देवाला सकाळी साडेआठ ते साडेनऊ अभिषेक राहतो आणि सगळं भक्तगणांना अभिषेक वगैरे घालायला तिथं येऊ शकतो. आणि जावळ काढणे, जागरण गोंधळ करणे, सगळं अन्नछत्र वगैरे चालू असतो त्या दिवशी. आणि ह्यावर्षी चार रविवार आलेले आहेत. आणि संध्याकाळी सर्व विविध कार्यक्रम झाले. संध्याकाळी छबिना निघतो देवाचा, गाव प्रदक्षिणा. आणि इथं जिल्हा परिषद शाळेपाशी नंगर तोडलो जातो देवाचा. तिथून परत साडे अकरा पाडे बारापर्यंत आपण इथं देवाला प्रस्थान केलं जातं.
चारही रविवारामध्ये अ, कार्यक्रमाचं नियोजन कसं असतं तुमचं?
हा, बंदोबस्त, पोलीस बंदोबस्त वगैरे आहे, लाईनिंग लाईनी वगैरे आहेत, बंदोबस्त केलेला आहे.
दिवसभरात दर रविवारी तुम्ही पूजा करता, पूजा आरतीचं नियोजन सकाळ सकाळ म्हणजे?
हां. हां, सकाळी पहाटे पाच वाजता काकडा आरती होती खंडोबाची आणि साडेआठ ते साडेनऊ पूजा राहते. सकाळ संध्याकाळ दोन टाईम राहते. आणि जे आत्ता तुम्हाला जागरण गोंधळ, अभिषेक वगैरे बोललो, ही जर रविवारी कंटिन्यू चालत राहणार.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.